नमस्कार सर्वांना. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा 2024 मधली. या पौर्णिमेला आपल्या संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमा म्हणतात. आजच्या दिवशी गुरूंचं ऋण फेडून उतराई होण्याचा आजचा हा दिवस असतो. पूर्वीच्या काळामध्ये राजे महाराजे ज्यावेळेस होते त्यावेळेस ZP शाळा नव्हत्या, गुरुकुल असायचे. आणि मग त्या गुरुच्या आश्रमामध्ये आपल्या लेकरांना पाठवावं लागायचं विद्याभ्यासासाठी. आणि मग त्या गुरुच्या आश्रमात राहून म्हणजे घराचा त्याग करून मुलाला विद्या शिकवली जायची. आणि विद्येचं हेच लक्षण आहे की ज्यावेळेस मुलगा किंवा मुलगी घरापासून दूर राहते त्यावेळेसच त्याला विद्या प्राप्त होते. त्याचं एक मोठं सुंदर संस्कृत सुभाषित आहे की विद्यार्थ्याचे किंवा विद्यार्जनाचे 5 लक्षण आहेत. सांगतो मी सुभाषित ते. काकदृष्टी बकध्यानम श्वान निद्रा तथैवच अल्पहारम ग्रहत्यागम इत्येथे पंचलक्षणम. काकदृष्टी बकध्यानम म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याची नजर पुस्तकावर कावळ्यासारखी पाहिजे आणि बगळ्यासारखं त्याचं ध्यान पाहिजे. काकदृष्टी बकध्यानम श्वान निद्रा तथैवच. श्वान म्हणजे कुत्रा. प्रत्येक विद्यार्थ्याची झोप ही कुत्र्यासारखी पाहिजे. आपण बघा, कुत्रं कितीही गाढ झोपलेला असू द्या, पण दुरून जर पाऊल वाजला तर ते लगेच सावध होतं आणि हल्ला करायच्या तयारीनं. तर श्वान निद्रा तथैवच म्हणजे विद्यार्थ्याची झोप सुद्धा त्या काळामध्ये श्वानासारखी पाहिजे. आणि अल्पहारम ग्रहत्यागम इत्येते पंचलक्षणम. विद्यार्थ्यानं कधीही पोटभर झोप येईल असं जेवू नये. पोटात थोडी भूक शिल्लक ठेवायची आणि जेवायचं, पुन्हा जेवायचं आणि अभ्यास करायचा आणि ग्रहत्याग करायचा. ग्रहत्याग का करायचा? तर आपल्या वडिलांच्या, आपल्या घरातील मोठ्या माणसाच्या लाडामुळं विद्यार्थ्याला अभ्यास करणं होत नाही आणि म्हणून अल्पहार सोबतच ग्रहत्याग असायचा. आणि मग त्याला गुरुच्या घरी राहावं लागायचं, गुरुची सेवा करावी लागायची. आणि मग आपण कृष्णाचं आख्यान ऐकलंय, अनेक ऋषीच्या आश्रमातल्या कथा ऐकल्यात आपण.
की रानातूनच सरपण तोडून आणायचं, कंदमुळं गोळा करायचे, गुरूंना आहार अन्न पक्व करून गुरूंना खाऊ घालायचं. काय दिवस असतील ते, काय मंतरलेले दिवस असतील ते. आणि कोणतेही गुरु हे संपूर्ण विद्या शिकवल्याशिवाय गुरुदक्षिणा घेत नव्हते. गुरुदक्षिणा ही त्यांना बळच द्यावी लागत होती. त्यावेळेस डोनेशन नव्हतं. आता डोनेशन घेणाऱ्या शाळेला तीन तीन मजली शाळेवर गुरुकुल नाव दिलेलं असतं. अमुक अमुक ज्ञानवर्धनी गुरुकुल. वा वा वा. अरे तुम्ही नावं दिले म्हणजे तुमच्या लक्षणात बदल होणार आहे. नावं दिले म्हणजे काळ बदलणार आहे. गुरुकुळाचा काळ आता येणार आहे? शक्य नाही. आणि म्हणून मी आज जे सांगणार आहे गुरुबद्दलचं, तर गुरु कोणाला म्हणायचं? हे शाळेतले मास्तर हे ते बोटावर मोजण्या इतके गुरु चांगले राहिलेत हो, बाकीचे सोडून द्या, काय मतलब नाही राहिला ते गुरुमध्ये. गुरु नाहीत ते, सर आहेत ते, सर. गुरुजी नाही, गुरु नाहीत, अजिबात नाहीत. थोडे बहुत, फार थोडे जे कर्तव्याला जागणार आहेत ते, त्याच्यामुळं त्यांना सोडून द्या. गुरु पहिला जर माणसाचा कोणता असेल तर तो आई, स्वतःची आई ही गुरु आहे. त्याच्यानंतरचे गुरु, ते गुरुसुद्धा काही गुरु अगदी जन्मभर त्यांच्याशी विषयी कृतज्ञता व्यक्त करावी असे अजूनही गुरु आहेत. त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं असे अजूनही गुरु आहेत. आणि विद्यार्थ्यासमोर दारू पिऊन गटारात लोळणारे हेही गुरु आहेत, आहे का नाही? आणि म्हणून आज उतराई व्हायचा जो दिवस आहे तो गुरुच्या पायावर उतराई होण्याचा दिवस आहे. आणि तो खरा गुरु म्हणजे आपली आई. पहिला गुरु म्हणजे आपली आई. देवामध्ये सुद्धा पहिला नंबर आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव नंतर आहे, बरोबर आहे. आणि म्हणून आईचं अस्तित्वच नसेल तर गुरुनं विद्या काय शिकवणार? गुरु पहिले संस्कार आई लावते, पहिल्यांदा माणसाला आई घडवते आणि नंतर गुरुचं काम सुरू होतं. आणि म्हणून पहिला गुरु आईला म्हणायचं. आणि आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी आपल्या पहिल्या गुरुवर माझं काव्य सादर करणार आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल असा मला विश्वास आहे. तर ऐकूया माझं हे गुरुवरचं काव्य, आजचं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं केलेलं.
त्याचं नाव आहे पहिल्या गुरुस वंदन. पहिल्या गुरुस वंदन. पहिलं पाऊल जमिनीवर ठेवताना मदतीला धावून आलीस. पहिलं पाऊल जमिनीवर ठेवताना मदतीला धावून आलीस आणि तोल सांभाळायचा शिकवताना तूच माझी गुरु झालीस. आईला उद्देशून हे लेकरू म्हणतंय. मग ते मुलगा असो मुलगी असो, प्रत्येकाचा गुरु पहिला गुरु ही आई आहे. आणि म्हणून पहिलं पाऊल जमिनीवर ठेवताना मदतीला धावून आलीस आणि तोल सांभाळायचा शिकवताना तूच माझी गुरु झालीस. मला काहीच येत नव्हतं, हात धरून शिकवत गेलीस. मनुष्य जन्माला आल्यानंतर चिखलाचा गोळा असतो, कसलंच भान नसतं त्याला. मला काहीच येत नव्हतं, हात धरून शिकवत गेलीस आणि साऱ्या अनोळखी जगाची तूच ओळख करून दिलीस. तुझे दूध पिता पिता आई म्हणणे सुरू झाले. बोलायचं पहिल्यांदा कोण शिकवतं? तुझे दूध पिता पिता आई म्हणणे सुरू झाले आणि तो बोलायचं शिकवल्यावरच मास्तर माझे गुरु झाले. दुसरा नंबर आहे शाळेतल्या मास्तरचा, आणि तेही चांगले संस्कार देणाऱ्याचाच, फक्त दुसऱ्याचा नाही. आणि म्हणून तुझे दूध पिता पिता आई म्हणणे सुरू झाले आणि तो बोलायचं शिकवल्यावरच मास्तर माझे गुरु झाले. तू सांगितलेली गोष्ट आठवते, कावळ्याचं घर मेणाचं. तू शिकवलेली गोष्ट आठवते, कावळ्याचं घर शेणाचं, आणि देव मात्र नेहमी देतो चिमणीला घर मेणाचं. कावळ्याचं घर वाहून जातं, चिमणीदार उघडत नाही आणि जीवनात कधीच कावळ्याच्या मनासारखं घडत नाही. आईनं सांगितलेली ती गोष्ट जन्मभर प्रत्येकाच्या आठवणीत असते, चिमणीची आणि कावळ्याची. तू सांगितलंस जीवनात कधीच कावळ्यासारखं वागू नका. तूच सांगितलंस जीवनात कधीच कावळ्यासारखं वागू नका आणि कष्ट करून नाव कमवा, कुणासमोर भीक मागू नका. कसोटीच्या काळात कधीच काम करायला लाजू नका. हे आईचे संस्कार असतात, ही आईची शिकवण असते. अशी म्हणही आहे की खरं बोललं की सख्ख्या माईला राग येतो, परंतु खरं बोलल्यानंतर ज्या ज्या सख्ख्या माईला राग येतो त्यांना वगळून आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमचा त्या मातांना प्रणाम. कारण कोणत्याच आईला काहीही बोललं खरं तरी राग येत नाही, त्याला म्हणायचं आई. आणि म्हणून कसोटीच्या काळात कधीच काम करायला लाजू नका आणि सगळी सुख दारात आल्यावर उन्मत्त होऊन माजू नका. ही आईची शिकवण असते. आता कोणतंही संकट येवो तुझी मूर्ती ध्यानी येते. आता कोणतंही संकट येवो तुझी मूर्ती ध्यानी येते आणि बाळा निराश होऊ नकोस, तुझी हाक कानी येते. मग ते आईचं अस्तित्व असो किंवा नसो, परंतु संस्कार रूपानं जी हृदयात कोरलेली तिची मूर्ती असते ती नक्कीच ध्यानात आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आता कोणतंही संकट येवो, तुझी मूर्ती ध्यानी येते आणि बाळा निराश होऊ नकोस अशी तुझी हाक कानी येते. तुझी आठवण आली की खरोखरच नवल घडतं. काय गुरुचं सामर्थ्य. मूकं करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. आणि म्हणून गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. एवढं सामर्थ्य गुरुमध्ये आहे. आणि म्हणून तुझी आठवण आली की खरोखरच नवल घडतं आणि कितीही अवघड काम असो चुटकी सरशी पार पडतं. उच्च शिक्षण घेता घेता अनेक गुरु मिळत गेले. आयुष्यात अनेक गुरु मिळतात आणि मी तर असं म्हणेन की प्रत्येक मनुष्य आयुष्यभर विद्यार्थी असतो. कोणत्या वेळेस कोणत्या गुरुकडून काय शिकायला मिळेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून प्रत्येकानं आयुष्यभर विद्यार्थी राहिलं पाहिजे. गुरु होण्याचा योग काहींच्या नशिबात असतो, परंतु प्रत्येकजण हा आयुष्यभर विद्यार्थी असतो. आणि म्हणून उच्च शिक्षण घेता घेता अनेक गुरु मिळत गेले आणि बऱ्याच ठेचा लागून लागून चढ उतार कळत गेले. तुझ्या कृपेने सारं मिळालं, कशालाही मुकलो नाही. तुझ्या कृपेनं सारं मिळालं, कशालाही मुकलो नाही आणि स्वाभिमान गहाण ठेवून कुणासमोरही झुकलो नाही. जे तुझे संस्कार होते, शिकवण होती, अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून स्वाभिमान न विकता मी जगत आलो, ताठ मानेनं जगत आलो. मातृदिनाच्या निमित्तानं मातृ देवो भव म्हणतो, मातृदिनाच्या निमित्तानं मातृदेवो भव म्हणतो आणि साऱ्या गुरूंना वंदन करून तुलाच पहिला गुरु मानतो. साऱ्या गुरूंना वंदन करून तुलाच पहिला गुरु मानतो. धन्यवाद. माझी ही आजची आईला पहिला गुरु मानणारी गुरुपौर्णिमेची कविता नक्कीच आपल्याला आवडली असेल असा विश्वास मला वाटतो. माझ्या या कवितेला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.